मी प्रतीक, सध्या गायत्री ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय कोरवडी येथे एम बी बी एस दुसऱ्या वर्षाला शिकतोय. मला गावचे आणि माझे नाव बदलून सांगावे लागत आहे, का ते तुम्हाला पुढे कळेलच. हॉस्टेलच्या जवळच मोठे हॉस्पिटल आहे. गाव थोडंसं अंतरावर आहे, त्यामुळे कॉलेजचं प्रांगण आणि हॉस्टेल हेच आमचं विश्व. हॉस्टेलजवळच लायब्ररी आहे आणि तिथे अभ्यास करण्याची शांत जागा मिळते. हे माझ्यासारख्या अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी वरदान आहे. पण एक प्रॉब्लेम आहे, तिथला पिऊन दत्तात्रय काका. दत्तात्रय काका दररोज अचूक आठ वाजता यायचे आणि आमच्यावर ओरडत ओरडत सगळ्यांना लायब्ररी बाहेर काढायचे. कधी थोडा उशीर झाला तरी ते गोंधळ घालायचे. त्यांची ती घाई, चेहऱ्यावरची एक विचित्र भीती मला खटकायला लागली होती. एक दिवस मी स्वतः त्यांना विचारलं, काका, एवढ्या घाईने लायब्ररी का बंद करता? रूममध्ये डिस्टर्ब होतो म्हणून आम्ही इथे शांत अभ्यास करतो. ते म्हणाले, मुलांनो, तुम्हाला समजणार नाही. मला सांगितलंय आणि मी ऐकलंय, रात्री इथे थांबायचं नाही, विशेषतः त्या कुंपणाजवळ जाऊ नका. मी आणि माझे रूममेट्स चिन्मय, राहुल, केतन आणि अमे सगळे गोंधळलो. एकाच वेळी मनात शंभर प्रश्न. त्या रात्री आम्ही पाच जण लायब्ररीतून बाहेर पडलो. अजून जास्त काही वेळ झाला नव्हता म्हणून थोडा वेळ चालत थांबायचं ठरवलं. हॉस्टेलच्या पाठीमागे एक कुंपण घातलेलं क्षेत्र आहे, झाडाझुडपांनी वेढलेलं आणि आतमध्ये काहीतरी जळाल्यासारखं ठिकाण दिसत होतं. चिन्मय थांबून म्हणाला, बघ रे, हे काय जळाल्यासारखं दिसतंय, कुठेतरी आग लागल्यासारखी वाटते. मी तिकडे पाहिलं, खरंच जणू तिथे काही वर्षापूर्वी मोठी आग लागली असावी असे काळसर वळ दिसत होते. पण मी बोललो नाही. नाही रे चिन्मय, तसं काही असतं तर इमारतीवर अजूनही काही खुणा दिसल्या असत्या. इथे सगळं छान रंगवलेलं आहे. चिन्मय पुन्हा बोलला, पण हे कुंपण का घातलंय आणि आत इतकी जागा का पॅक केली आहे? तिथे कुठलाच वॉर्ड नाही, ना स्टाफ, ना यायचा रस्ता. आम्ही सगळे थोडा वेळ गप्प बसलो. त्या अंधारात ती जागा अजूनच भयानक वाटू लागली होती. लांब कुठेतरी कुत्रं भुंकत होतं. झाडांची पानं एकमेकांवर घासून एक विचित्र आवाज करत होती. मी शेवटी म्हटलं, काय माहीत काय असेल रे, चल जाऊया. पण त्या क्षणी सगळ्यांच्याच मनात एक प्रश्न घर करून गेला. दत्तात्रय काकांना नेमकं काय माहीत आहे जे ते आम्हाला सांगत नाहीयेत, आणि त्या कुंपणाच्या आत नक्की आहे तरी काय?
त्या घटनेनंतर रात्री मी माझ्या रूममध्ये लॅम्प लावून बेडवर अभ्यासाला बसलो होतो. मला रात्री दोन तीनपर्यंत अभ्यास करण्याची सवय होती, त्यामुळे वेळ कसा निघून जायचा हे कळतच नसे. पण त्या रात्री सारं काही बदलून गेलं. अचानक सौरभचा आवाज मला बाहेरून ऐकू आला. तो जोरजोरात माझं नाव घेऊन दरवाजा वाजवत होता. प्रतीक! मी घाबरून उठलो आणि पटकन दरवाजा उघडला. चिन्मय आणि राहुल गाढ झोपले होते. त्यांना कसलीही खबर नव्हती. दरवाजा उघडता सौरभला पाहून मला धक्काच बसला. त्याचा अवतार पाहून मी पूर्णपणे हादरलो. घामाने डबडबलेला चेहरा, हातपाय थरथरत होते आणि शर्टाची बटणं अर्धवट उघडी, काही तुटलेली होती. जणू काही तो एखाद्या संकटातून पळून आला होता. काय रे सौरभ, काय झालं? इथे कसा काय तू? मी त्याला विचारलं. तो पटकन आतमध्ये घुसला आणि त्याने दरवाजा लावून घेतला. त्याने माझा हात धरला आणि मला बेडवर बसवलं. मला वाटलं तो काहीतरी सांगेल, काय झालं ते स्पष्ट करेल, पण तो काही बोलायला तयार नव्हता. सारखा दरवाजाकडे पाहत होता. त्याने माझा लॅम्प बंद केला, पुस्तकं खाली ढकलली आणि मला झोपवलं. तो सारखा मला झोपण्याचा आग्रह करू लागला. मला कळेना हा असा विचित्र का वागतोय आणि माझ्या रूममध्ये काय करतोय? त्याला त्याची रूम आहे ना? मी त्याला अनेक प्रश्न विचारले, पण तो सतत झोप झोप म्हणत होता. लाईट लावू नको, दार उघडू नको असंही तो सांगत होता. मी सकाळी सांगेन तुला सगळं असं तो म्हणाला. मग मी गप्प बसलो. मी त्याला म्हणालो, मी खाली चटई टाकून झोपतो, तू बेडवर झोप. पण तो ऐकायला तयार नव्हता. तू माझ्याजवळ झोप असं तो म्हणाला. मला नाईलाजाने शेवटी त्याच्याजवळ झोपावं लागलं. सकाळची वाट पाहत होतो. नक्की त्याला काय दिसलं होतं याची मलाही उत्सुकता होती. रात्रीचे ते क्षण भयावह होते. सौरभच्या चेहऱ्यावरची भीती, त्याचे थरथरणारे हातपाय आणि त्याचे ते गप्प बसणे या सगळ्याने माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण केले होते. त्याला नक्की काय दिसलं असेल? तो इतका का घाबरला असेल? या सगळ्या विचारांनी मला झोप येईना. मी फक्त सकाळ होण्याची वाट पाहत होतो, जेणेकरून सौरभ माझ्या प्रश्नांची उत्तरं देईल आणि या रात्रीच्या रहस्याचा उलगडा होईल. ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात लांब रात्रीपैकी होती. सौरभच्या भीतीने मलाही ग्रासलं होतं. त्याची अवस्था पाहून मला भीती वाटत होती, पण त्याहून अधिक मला चिंता होती. काय घडलं असेल ज्यामुळे तो इतका घाबरला असेल? मी डोळे मिटून घेतले, पण झोप काही येईना. सकाळ कधी होते मी याची आतुरतेने वाट पाहत होतो. सकाळी माझ्या डोक्यावर अजूनही झोपेचं दडपण होतं, पण सौरभला उठवायला म्हणून मी त्याच्या खांद्याला हात लावला आणि माझ्या तळहाताला भाजल्याचा अनुभव आला. एका क्षणात माझी झोप उडून गेली. त्याला चांगलाच ताप भरला होता. अंग फणफणत होतं, जणू काही एखाद्या भट्टीसारखं.
माझ्या काळजात धस्स झालं. मला आता चांगलीच भीती वाटू लागली. सौरभने डोळे मिचकावले, पण तो माझ्याकडे पाहत नव्हता. त्याचे ओठ थरथरत होते आणि त्याच्या तोंडातून अस्पष्ट शब्द बाहेर पडत होते. तो काहीतरी बरळत होता. नक्कीच तापाने होते, पण ते शब्द इतके विस्कळीत आणि अर्थहीन होते की माझ्या मनाला एक अनामिक धाकधूक लागली होती. मी क्षणभरही न थांबता घाईघाईने बाकीच्या मित्रांना उठवलं. त्यांची झोपमोड झाली असली तरी सौरभची अवस्था पाहून तेही लगेच गंभीर झाले. आम्ही चौघे पाच जण मिळून त्याला उचलून लगेच शेजारच्या आमच्या कॉलेजच्याच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तिथे डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली आणि नेहमीप्रमाणेच व्हायरल फीवर आहे असं सांगून एक इंजेक्शन दिलं आणि काही गोळ्या लिहून दिल्या. पण माझ्या मनातली काळजी काही केल्या कमी होत नव्हती. माझ्या मनात कुठेतरी काहीतरी बिनसलंय असं वाटत होतं. मी अजिबात वेळ न घालवता त्याच्या भावाला फोन केला. सुमारे तीन तासांनी त्याचा भाऊ त्याच्या गावावरून हॉस्पिटलमध्ये हजर झाला. तेव्हा कुठे माझ्या जीवात जीव आला आणि मी निश्चिंत झालो. डॉक्टरांशी बोलून त्याचा भाऊ सौरभला घरी घेऊन गेला. तो बसमधून खाली उतरून दूर जाताना पाहूनच मला खरं तर सुटल्यासारखं वाटलं. त्यानंतर मी दिवसभर त्याच विचारात गळून गेलो होतो. सौरभला नेमकं काय झालं होतं? तो असं का बरळत होता? आणि अचानक त्याला इतका ताप कसा काय आला? हे काहीच मला अजूनही कळलं नव्हतं. त्या घटनेने माझ्या मनात एक गोंधळ आणि थोडी भीती निर्माण केली होती. आमचं रुटीन नेहमीप्रमाणे सुरू झालं. रात्र झाली आणि रात्री आठ वाजता बरोबर काकांनी येऊन आम्हाला बाहेर जायला सूचना केली. चला जेवणासाठी, असं त्यांचं नेहमीचंच आवाहन असायचं. रोज मी थोडी कटकट करतो, आळस करतो, पण आज मात्र ह्यावेळी मी कटकट न करता लगेच उठलो. कदाचित सौरभच्या घटनेमुळे असेल किंवा त्या अनामिक भीतीमुळे, पण मी शांतपणे जेवण करून आलो आणि पुन्हा अभ्यासाला बसलो. रात्रीचे दोन वाजले होते. मी अभ्यासात पूर्णपणे बुडून गेलो होतो, पण अचानक मला टॉयलेटला जावं लागलं. आमच्या रूमच्या बाहेर कॉमन टॉयलेट होतं, पण तिथे आतून कडी लावलेली होती, म्हणजे कोणीतरी गेलं होतं. म्हणून मी हॉस्टेलच्या दुसऱ्या साईडला जिथे लायब्ररी आहे त्या जवळच्या टॉयलेटमध्ये गेलो. मी पहिल्यांदाच इथे रात्रीच्या आठ नंतर आलो होतो. तिथले वातावरण काहीतरी भेसूरच वाटत होते. कॉरिडॉरमध्ये शांतता होती, पण ती शांतता दाटून येणारी होती. हवेत एक प्रकारचा जडपणा जाणवत होता. मला खरं तर कधीच भीती वाटत नसे. मी नेहमीच धाडसी होतो, पण मी आज पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात घाबरलो होतो. माझ्या अंगावर शहारे येत होते. मी आतमध्ये गेल्यावर माझं काम झाल्यावर मी बाहेर येणार होतो, पण त्याआधीच माझ्या दरवाजावर कोणीतरी जोराने थाप मारली. मी दचकलो. माझं हृदय ठोके चुकवायला लागलं. पुन्हा इतकी जोरात थाप मारली की असे वाटले आता दरवाजा तुटेल. कोणीतरी पूर्ण ताकदीने तो ठोठावत होते. मला काय करावं ते सुचत नव्हतं.
मी थरथरत्या हातांनी दरवाजा उघडला, पण बाहेर कोणीच नव्हतं. कॉरिडॉर पूर्णपणे रिकामा होता. भयान शांतता होती, पण त्याचवेळी कुणाच्या तरी जोरदार विव्हळण्याचा आवाज येत होता. असं वाटत होतं कोणीतरी खूप त्रासात आहे, वेदनेने ओरडत आहे. तो आवाज कुठून येतोय हे कळत नव्हतं, पण तो जवळच कुठेतरी होता. माझी हिंमत होत नव्हती. माझे पाय जणू जमिनीला खिळले होते, पण त्या विव्हळण्याने आणि कुतूहलाने मला कसं तरी पुढे ढकललं. मी त्या आवाजाच्या दिशेने हळूहळू पावले टाकायला लागलो. लायब्ररीच्या मागच्या बाजूला एका कुंपणाआडून एक अस्पष्ट प्रकाश दिसत होता आणि जसजसा मी जवळ जाऊ लागलो तसतसा तो ओरडण्याचा आवाज आता मोठा झाला होता. जणू काही माझ्या अगदी कानाजवळच तो घुमत होता. मी कुंपणाच्या जवळ जाऊन डोकावून जे पाहिलं त्यानंतर माझे हातपाय लटलट कापायला लागले. माझ्या शरीरातून पूर्ण शक्ती निघून गेल्यासारखं वाटलं. माझ्या डोळ्यासमोर जे दृश्य होतं ते पाहून माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. कोणीतरी पेटलेलं होतं. त्याच्या संपूर्ण शरीराला आग लागली होती. ते शरीर जळून काळे पडले होते आणि त्याची स्किन अक्षरशः खाली पडत होती. तो जीव वेदनेने विव्हळत इकडे तिकडे पळत होता, मदतीसाठी ओरडत होता. माझ्या डोळ्यांच्या समोर ते दृश्य स्पष्ट होत होतं आणि मी डोळे फाडून ते बघत होतो. ते दृश्य इतकं भयानक होतं की मला श्वास घेता येत नव्हता. आणि त्याहून भयंकर म्हणजे त्या जळत्या शरीराच्या आजूबाजूला जळावलेल्या अजून काही डेड बॉडीज पडलेल्या होत्या. त्या काळ्याकुट्ट झालेल्या होत्या आणि त्यांच्यातून अजूनही धूर निघत होता. माझी शुद्ध हरपायची वेळ आली होती. मी जागेवरच गोठून गेलो होतो. हे खरं स्वप्न आहे की सत्य हे मला कळत नव्हतं. मला असे वाटत होते आता मला चक्कर येईल. माझं डोकं गरगर फिरू लागलं होतं. डोळ्यासमोर ते विदारक दृश्य स्पष्ट होतं. त्या कुंपणात जळत्या देहांचे ताफेच्या ताफे लागलेले होते, एकावर एक रचलेले, आणि त्यातून निघणारा धूर, जळक्या मासांचा वास माझ्या डोक्यात भिनत होता. त्यामध्ये एक जण अजूनही वेदनेने विवळत होता. जणू काही तो चुकून जिवंत राहिला असावा आणि आता आगीच्या भयानक यातना भोगत होता. माझ्या मनात आधी केवळ भीतीने जागा घेतली होती, पण आता माझ्या मनातला माणूस पण जागा झाला होता. त्या जळणाऱ्या जीवाची तळफळ पाहून माझ्या अंगावर काटा आला, पण त्या क्षणी त्याला मदत करण्याची एक तीव्र इच्छा मनात जागृत झाली. मी क्षणभरही विचार न करता पटकन टॉयलेटमधली पाण्याची भरलेली बादली घेतली आणि प्राणपणाने पळत जाऊन धावत मी कुंपणापर्यंत गेलो. माझे हातपाय थरथरत होते. मी डोळे मिटून घेतले आणि धाडकन त्या प्रेताच्या अंगावर पाणी फेकलं.
आणि जसे मी पाणी फेकले तसे काय आश्चर्य, माझ्या डोळ्यासमोर जे भयानक दृश्य होतं ते सगळं काही क्षणात गायब झालं. डोळ्यांच्या एका मिचकऱ्यात ते पेटलेले शरीर, त्या जळालेल्या डेड बॉडीज, तो धूर, तो वास, सगळं काही अदृश्य झालं होतं. मी अवाक झालो. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. माझ्यासमोर आता काहीच नव्हतं. आम्ही रोज जे कुंपणाच्या आत पाहायचो तेच हिरवगार शांत मैदान माझ्यासमोर होतं. सेम तसं सगळं होऊन गेलं होतं. जणू काही आता तिथेच काही घडलंच नव्हतं. फक्त मी टाकलेल्या बादलीचे पाणी तिथे जमिनीवर पडले होते. एवढाच काय तो नवीन बदल. ते पाणी आणि माझ्या हातातली रिकामी बादली हीच त्या भयानक क्षणाची एकमेव निशाणी होती. मग मला कळलं, मी जे पाहिलं ते सत्य नव्हतं. ती फक्त एक भयावह कल्पना होती, एक भास होता. पण तो इतका खरा वाटला होता की माझ्या शरीरावर त्याचे ओरखडे अजूनही उमटले होते. मी थरथरत्या पायांनी रूमवर परत आलो आणि रात्रभर डोळे मिटू शकलो नाही. दोन दिवसांनी सौरभ हॉस्टेलवर परतला. तो आल्या आल्या मला भेटला आणि मला पाहून त्याला खूप आनंद झाला आणि मला पाहून त्याला खूप आनंद झाला. त्याने मला आता सगळं काही सांगायला सुरुवात केली. त्याच्या आवाजात अजूनही थरकाप होता. प्रतीक, तुला आठवतंय त्या दिवशी मी तापाने बरळत होतो? मला नेमकं काय झालं होतं ते सांगतो. मी त्या रात्री साधारण तीन वाजता लायब्ररीकडच्या टॉयलेटमध्ये गेलो होतो आणि मी आत असताना दारावर जोरजोरात बाहेरून कोणीतरी वाजवत होतं. मला वाटलं कोणीतरी पोरं मस्करी करत असतील किंवा मला घाबरवत असतील. मी दरवाजा उघडला आणि बाहेर येऊन शोध घेऊ लागलो, पण कोणीच नव्हतं. सौरभच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. अचानक मला अत्यंत सडल्यासारखा, जळल्यासारखा भयानक वास येऊ लागला. मला वाटलं कुठेतरी आग लागली असेल आणि मी इकडे तिकडे बघू लागलो आणि त्याच क्षणी अचानक माझ्या मागून कुणीतरी माझा हात धरला. प्रतीक, तो हात इतका गरम होता की जणू काही तो निकाऱ्यांचा बनलेला होता. मी आपोआप तो हात झटकला. मी मागे वळून पाहिलं तर माझ्यासमोर एक भयानक जळलेली व्यक्ती उभी होती. तिचं शरीर पूर्ण जळालेलं होतं आणि डोळ्यात एक क्रूर चमक होती. मी असा घाबरलो की बस मला काही सुचेना आणि मला पहिल्यांदा तुझीच आठवण आली. सौरभने माझ्याकडे पाहिलं, कारण तो हॉस्टेलमध्ये सगळ्यात जास्त देवधर्म करणारा मुलगा आहेस. तुझ्या हातात आणि गळ्यात रुद्राक्षाची माळ आहे, नेहमी अंगात जानवे असते आणि भरपूर देवाच्या पोथ्या असतात. मला तुझ्याशिवाय कोणाचाही आदर त्यावेळी वाटला नाही. मी अक्षरशः पळत तुझ्याकडे आलो आणि तुझ्या जवळच झोपलो. मला खात्री होती की तुझ्यामुळे मला काही होणार नाही.
माझी हालत फार वाईट होती त्यावेळी. ही सौरभची घटना ऐकून मी पूर्णपणे हादरलो. मी त्याला माझाही अनुभव सांगितला. मी रात्री काय पाहिलं आणि कसं घाबरलो ते सांगितलं. सौरभही माझं ऐकून शॉक झाला. त्याचे डोळे विस्फारले. त्यावर तो म्हणाला, मित्रा, तुला ते स्पर्श करू शकत नव्हते हे मला आता कळलं, कारण तुझ्या गळ्यात इतके देवाचे रक्षण आहे. माझा तर त्याने हातच धरला. तो स्पर्श अजूनही माझ्या अंगावर शहारे आणतो. माझी हालत फार वाईट होती. अजूनही ती भीती मनात घर करून आहे. आता मी कधीही त्या कुंपणाकडे जाणार नाही. काका खरे बोलतात, तिथे काहीतरी आहे. सौरभच्या बोलण्याने आणि माझ्या अनुभवाने मनात आता एकच गोष्ट होती की आता काकांना ह्याबद्दल खरे विचारण्याचा चंगच बांधला. ही गोष्ट आता सहन करण्यापलीकडची होती. आम्ही दोघांनीही ठरवलं की काकांना एकांतात गाठून पूर्ण सत्य बाहेर काढायचे. जेवल्यानंतर काका मोकळे असताना आम्ही त्यांना एका बाजूला घेऊन गेलो आणि सगळी हकीकत सांगितली. आम्ही त्यांना सौरभची अवस्था कशी झाली होती आणि मी स्वतः काय पाहिलं हे सविस्तर सांगितलं. तरीही ते काही बोलायला तयार नव्हते आणि विषय टाळत होते, इकडे तिकडे बघत होते. आता आम्हाला राग आला, कारण आमच्या जीवावर बेतत होतं आणि ते आम्हाला काहीही सांगायला तयार नव्हते. मग आम्ही जास्तच हट्ट केला आणि त्यांना म्हणालो, आमचा भीतीने जीव जाऊ शकतो काका, तुम्ही सत्य का लपवत आहात? आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर जबाबदार कोण? काहीतरी भयानक घडतंय इथे आणि तुम्ही गप्प बसला आहात. शेवटी आमचा धीर पाहून कोणाला न सांगण्याच्या बोलीवर त्यांनी खरे सांगायला सुरुवात केली. त्यांच्या आवाजात एक प्रकारची भीती आणि हतबलता होती. पोरांनो, हे सगळं खरं आहे. इथे कोरोना काळात दिवसाला जवळपास पंचवीस एक माणसे मरायची. प्रेतांच्या ढीगच्या ढीग लागत होते. त्यांना जळायला बाहेर स्मशानात न्यायची सोय नव्हती, कारण सगळीकडे परिस्थिती नियंत्रणाबाहेर होती. डेड बॉडीच्या ढीगच्या ढीग वाढत होते. मग कॉलेज प्रशासनाने काही खास लोकांना जास्तीचे पैसे देऊन ह्या लायब्ररीजवळच्या ह्या छोट्या मैदानात त्यांचा ढीग करून त्यांना जाळले जायचे. फार वाईट परिस्थिती होती त्या काळात. कोणाचा काही दोष नाही. सरकारही हतबल होतं आणि लोकही हतबल होते. काकांचा आवाज भरून आला होता. तेव्हापासून रात्रीच्या वेळी इथे जळत्या डेड बॉडीज दिसतात आणि एक जळत असलेली डेड बॉडी फिरताना मी स्वतः पाहिली आहे. सुरुवातीला काही मुलांना आणि स्टाफलाही असे अनुभव आले. मुलं हॉस्टेल सोडून जायला लागले, स्टाफही सोडून जायला लागला. तेव्हा हॉस्टेल बंद करण्याची वेळ आली होती. मग तेव्हापासून नियम केला की रात्री आठ नंतर सगळ्या मुलांना बाहेर काढायचे आणि रात्रीचे इथे कोणाला फिरू द्यायचे नाही.
हा नियम तुमच्या सुरक्षेसाठीच आहे. प्लीज हे कोणाला सांगू नका, नाहीतर माझी नोकरी जाईल आणि हे हॉस्टेल बंद होईल. काका गयावया करू लागले. त्यांचे डोळे पाणावले होते. काकांनी सांगितलेली हकीकत ऐकून आम्ही दोघेही स्तब्ध झालो. हॉस्टेलच्या भिंतीमध्ये दडलेल्या त्या भयानक सत्याने आमच्या अंगावर पुन्हा शहारे आले. आता आम्हाला कळलं की आम्ही पाहिलेले काही नुसते भास नव्हते, तर त्या अभागी जीवांचे ते अवशेष होते जे आजही त्या भयावह घटनेतून मुक्त झाले नव्हते. आता आम्हाला रहस्य कळलेले होते. मी आणि सौरभ हॉस्टेलकडे परतत असताना सौरभच्या मनगटाकडे माझी नजर गेली. तिथे चार बोटांचा ठसा अजूनही उमटलेला होता, त्या जळालेल्या हातांच्या पकडीचे साक्ष देणारा. माझ्या अंगावर काटा आला. आता दिवसाही आम्ही त्या लायब्ररीकडे फिरकत नाही. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.